नमस्कार मंडळी, स्मार्ट किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या जिकडे तिकडे यात्रा जत्रा यांचं वारं वाहत आहे. आता यात्रा म्हटली की त्या ठिकाणी देवासाठी नैवेद्य हा आलाच. मग पहिल्या दिवशी गोडाचा नैवेद्य असतो. यामध्ये प्रामुख्याने पुरणपोळी, बटाट्याची भाजी, भात, कटाची आमटी, पापड, कोशिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे भजी असतात. अशी ही गावठी गोल भजी कशी करायची ते आज आपण पाहूया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये दोन वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हिंगपूड, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ, एक चमचा मिरची पेस्ट. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरची पेस्टचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा लाल तिखट वापरलं तरी चालेल. एक चमचा मीठ आवडीनुसार घालायचे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले आणि मीठ कांद्याला व्यवस्थित लागले पाहिजेत. त्यानंतर साधारणपणे पाच मिनिटे हे मिश्रण असेच झाकून ठेवायचे. त्यामुळं काय होतं की हा कांदा जो आहे तो सर्व मीठ आणि मसाल्यांमध्ये मुरून त्याला एक प्रकारची वेगळी खमंग अशी टेस्ट येते. त्यामुळे भजी चवीला फार छान लागतात. पाच मिनिटानंतर पहा, कांद्याला मिठाचे पाणी सुटलेले दिसत आहे. ह्याच्यामुळं काय होतं की तुमचं मिश्रण पातळ होत नाही. पाणी किती वापरायचं ह्याचा तुम्हाला बरोबर अंदाज येतो. आपण सुरुवातीला दोन वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला होता, म्हणून त्याच्याबरोबर समप्रमाणात आपण या ठिकाणी दोन वाटी बेसन घेणार आहोत आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेणार आहोत. हे तांदळाचं पीठ घरचंच आहे. बेसन आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यासाठी सुरुवातीला मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण ते सर्व पाणी एकाच वेळी न घालता मी त्यातलं थोडं पाणी घातलेलं आहे. नंतर हळूहळू लागेल तसं पाणी त्यामध्ये घालून पीठ भिजवायचं आहे. हे बेसन मी घरचेच वापरले आहे. तुम्हाला मार्केटचे वापरायचे असेल तरी वापरू शकता. या ठिकाणी मी कांदा व बेसन समप्रमाणात घेतले आहे. मी इथं कांदा जास्त घेतला आहे कारण गोल भज्यांमध्ये पिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे खाताना भजी घशामध्ये अडकण्याची शक्यता असते. कांदा जास्त वापरल्यामुळे भजी घशात अडकत नाहीत. इथं आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. त्यासाठी मला साधारणपणे एक वाटी पाणी लागलं. पीठ चांगलं भिजण्यासाठी साधारणपणे एक दहा मिनिटे याला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर बघा, पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. भजी करण्यासाठी आपलं पीठ तयार आहे, चांगलं भिजलेलं आहे, पण अजून एक घटक त्यामध्ये घालायचा बाकी आहे आणि तो म्हणजे खाण्याचा सोडा. आता खाण्याचा सोडा हा सगळ्यात शेवटीच घालायचा. इथं मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. सोडा घातल्यानंतर पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पिठामध्ये खाण्याचा सोडा मिक्स झाला पाहिजे. आता आपल्याला भजी तळायला घ्यायची आहेत. त्यासाठी मी गॅसवर अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं.
आता तेल व्यवस्थित कडलंय का नाही हे पाहण्यासाठी सुरुवातीला मी एक गोळी त्याच्यामध्ये टाकली. गोळी पटकन वर आली, याचा अर्थ भजी तळण्यासाठी आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. इथं आता तेलामध्ये भजी सोडण्यासाठी तुम्ही चमच्याचा वापरसुद्धा करू शकता, पण मी इथं हातानं सोडणार आहे. मला हातानं सोडायला आवडतात आणि पटपट येतात पण. भजी तळताना गॅस मध्यम ठेवायचा आहे. एका बाजूनं भजी व्यवस्थित भाजल्यानंतर पलटून घ्यायची आहेत. व्यवस्थित हलवून दुसरी बाजूसुद्धा चांगली खरपूस सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. भजी तळताना खमंग असा वास सुटलेला आहे. अगदी वासानेच खाण्याची इच्छा झालेली आहे. मस्त असा सोनेरी रंग भज्यांना आलेला आहे. भजी चांगली भाजलेली आहेत. आता ते आपण काढून घेऊया. बघा किती आकर्षक दिसत आहेत भजी. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भज्यांचा आकार मोठासुद्धा ठेवू शकता, पण ज्या घरात लहान मुलं आहेत त्या ठिकाणी त्यांनी शक्यतो लहानच भजी करायची, म्हणजे लहान मुलांना एक भजी खाल्ल्याचा आनंद मिळतो. एक बॅच झालेली आहे. आता सेम अशाच प्रकारे आपण भज्यांची दुसरी बॅच तळून घेणार आहोत. आमच्या घरी सर्वांना गरम गरम भजी खायला इतकी आवडतात की दुसरी बॅच तळेपर्यंत पहिल्यांदा भजी तळलेली प्लेट अगदी रिकामी झालेली असते. इथं आपली भज्यांची दुसरी बॅचसुद्धा छान अशी तळून झालेली आहे. आता भज्यांसोबत खायला झणझणीत हिरवी मिरची तर पाहिजेच, त्यासाठी मी पाच सहा मिरच्या तळून त्याला मीठ लावून घेतलं. मिरची तळताना तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते, त्यामुळं काळजीपूर्वकच तळायची. भजी तळून तयार आहेत, मिरच्या तळल्या आहेत. आता शेवटचा टप्पा आहे तो सर्व करण्याचा. आता त्यासाठी मी प्लेटमध्ये भजी घेतली आहेत, एका बाउलमध्ये सॉस घेतला आहे, तळलेल्या मिरच्या ठेवल्या आहेत आणि कांदा काकडीच्या स्लाइस ठेवलेल्या आहेत. आता या ठिकाणी मी एक तुम्हाला भजी मोडून दाखवते. बघा आतून किती स्पॉन्जी झाली आहेत, जाळीदार झालेली आहेत. अशी ही गावठी गोल भज्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.